नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सिंह राशीसाठी हा एप्रिल महिना कोणकोणती परिणाम घेऊन आलेला आहे किंवा कोणकोणती फळे घेऊन आलेला आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते आणि ते म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, माझी माहिती तुम्ही ऐकता, परंतु तुम्ही त्याला रिॲक्ट करत नाही आहात. मला तुम्ही सांगत नाही आहात की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतात की नाहीत, माझी माहिती तुम्हाला आवडली आहे की नाही हे तुम्ही मला कमेंटच्या आधारे सांगूच शकता, परंतु तुम्ही तसं काही करत नाही आहात. आणि अजून एक म्हणजे तुम्ही सबस्क्राईब पण करत नाहीत. जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर पुढचे तुम्हाला व्हिडिओ मी जी वेगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे ते तुम्हाला कशी कळणार? सो प्लीज तुम्ही लगेचच, तुम्हाला जर माझी माहिती आवडली की लगेचच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात तुम्ही विसरू नका. म्हणजे मी जे आता भविष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माहिती तुम्हाला सांगणार आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काही त्याचा तुम्हाला फायदाच होऊ शकतो. तर अशा गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्लीज लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर तुम्ही अजिबात विसरू नका, लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण पाहूयात की सिंह राशीसाठी हा महिना काय चमत्कार घेऊन आलेला आहे. तर पहा, सिंह राशीसाठी हा महिना एक वेगळ्याच प्रकारचा चमत्कार घेऊन आलेला आहे. कसं तर मी सांगते ऐका. सगळ्यांना माहिती आहे की शनी हा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कुंभमधून मीन राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे इतके दिवस कुंभ राशीमध्ये अडीच वर्षे शनी होते, आता ते तिथून मीनमध्ये गेलेले आहेत. मग साहजिकच तिथून आपल्या पण सिंह राशीसाठी काही वेगळे परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. शनीचा प्रभाव म्हणा किंवा तुमच्या सिंह राशीसाठी शनी हा तुमच्या आठव्या स्थानामध्ये आहे आणि त्यामुळे तुमच्यासाठी शनीची धैया म्हणा किंवा शनीचा प्रभाव सुरू झालेला आहे. इथून अडीच वर्ष तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागणार आहे. किंवा धैया जे आपण म्हणतो ते कसं असतं, साडेसातीप्रमाणेच असतं. जर आपले काही चांगले कर्म असेल तर त्याप्रमाणे चांगले फळ पण आपल्याला मिळून जातील ह्या अडीच वर्षामध्ये, किंवा मग काही वाईट परिणामांना सामना सामना करावा लागू शकतो, कष्ट करावे लागणार आहेत भरपूर. म्हणजे ह्या आता सिंह राशीला इथून अडीच वर्ष खूप म्हणजे खूप काळजी घ्यावी लागणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्यासाठीचं एक नवीन पर्व सुरू झालेला आहे आता इथून पुढे एप्रिल महिन्यापासून पुढील अडीच वर्षासाठी. आता त्यामध्ये किंवा ह्या महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी कशी असणार आहे हे प्रथम आपण आता पाहूयात. ह्याचा विस्तारित व्हिडिओ मी केलेला आहे, ते पण तुम्ही पाहू शकता की शनीचं जे महाराशी परिवर्तन आहे त्यामुळे तुम्हाला अडीच वर्षासाठी काय परिणाम असतील, तुम्हाला काय करावे लागेल, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे, कोणती उपासना करावी लागणार आहे, हे सर्व मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ पण पाहू शकतात. पण अगोदर मी तुम्हाला सांगते की हा एप्रिल महिन्यात कसा असणार आहे. तर बघा, हा महिना काही संमिश्र परिणामांनी भरलेला असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. कौटुंबिकदृष्ट्या थोडंसं ताणतणावांनी भरलेला आहे, चढ उतारांनी भरलेला आहे, कारण कुटुंबामध्ये काही व्यक्तींसोबत तुमचे मतभेद होण्याची शक्यता आहे. एखाद्या प्रॉपर्टीच्या इश्यू संदर्भात असू दे किंवा मग वेगळे काही पर्सनल संदर् संदर्भात असू दे, पण कुटुंबातील मंडळींसोबत काही तुतुमयमय होण्याची शक्यता इथे दिसत आहे. मग इथं थोडंसं तुम्हाला शांत रीतीने प्रत्येक गोष्ट हाताळावी लागणार आहे. म्हटल्याप्रमाणे तुमच्या वाणीवर ताबा तुम्हाला ठेवावा लागणार आहे, कारण बोलण्यामुळं तुम्ही एखाद्याचं मन दुखवू शकता किंवा कुटुंबातीलच एखाद्या व्यक्तीचं मन दुखवल्यामुळेच तुमच्या नात्यामध्ये एखादं कठीण काळ सुरू होण्याची पण इथे शक्यता दिसत आहे. सोबतच तुम्ही सिंह राशीचे असल्यामुळे थोडंसं अहंकारी पण असता, मग तिथं तुम्हाला थोडंसं तुमचा अहंकार बाजूला ठेवावा लागणार आहे या अडीच वर्षामध्ये. कारण कसं असतं, शनी जो आहे तो अहंकारी माणसांना नेहमी त्रास देत असतो किंवा मग आपले पाय जमिनीवर कसे राहतील याचा तुम्ही विचार करायला हवा आहे. आपण नेहमी माझं सगळ्यांनी ऐकावं, मी म्हणलंच ती पूर्व दिशा ठीक आहे, आपल्या राशीप्रमाणे आपण असता, आपले काही गुणधर्म असतात, काही स्वभाव असतात, परंतु ह्या इथून पुढे तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे, थोडंसं नमतं घ्यावं लागणार आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. इतरांचं पण मत तुम्हाला विचार करावा लागणार आहे, इतरांना पण तुम्हाला भरपूर एक अटेन्शन द्यावं लागणार आहे, मगच तुम्ही हे जे काही तुमचं काम असेल ते करून घेऊ शकता. म्हटल्याप्रमाणे अहंकार जर तुम्ही बाजूला ठेवलं तर सर्व काही कामे सुरळीत होतील. पैसा मिळवण्यासाठी किंवा आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर हा महिना खूपच कठीण आहे कठीण आहे, कारण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी किंवा एक एक पैसा मिळवण्यासाठी सुद्धा खूप कष्ट करावे लागणार आहेत. जर समजा आपण म्हटलं एखादं सिंपल काही गोष्टीतून किंवा कष्ट न करता एक आपण पैसा मिळवण्याचा मार्गाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये अजिबात यश मिळणार नाही. आत्ता सध्या तुम्हाला फक्त कष्ट, परिश्रम एवढ्याच गोष्टी कराव्या लागणार आहे, मगच तुम्हाला आर्थिकदृष्ट्या हा महिना चांगला जाऊ शकतो. सोबतच जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी थोडीशी एक काळजी करणारा हा महिना असणार आहे. का तर सांगते तुम्हाला, ह्या महिन्यामध्ये थोडंसं पजेसिव्ह राहण्याची शक्यता आहे तुम्ही तुमच्या पार्टनर संदर्भात, म्हणजे थोडंसं अविश्वास म्हणा किंवा संशय तुमच्यामध्ये येईल किंवा तुम्ही तुमच्या पार्टनरबद्दल जर आधीच इनसिक्युरिटी जी म्हणतात ती तुमच्यामध्ये येऊ शकते. मग ह्या सगळ्या गोष्टी रिलेशन बिघडवण्यासाठी खूपच पुरेसे आहेत किंवा त्याचं तेवढं कारण पण पुरेसं आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या रिलेशनमध्ये एक वेगळी फूट फूट पाडवू शकते ही गोष्ट, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या पार्टनरबद्दल अविश्वास अजिबात दाखवू नका. जर तिसऱ्या व्यक्तीने जरी तुम्हाला काही सांगितलं असेल तर तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत बोला. जे काही गोष्टी असतील, ज्या काही प्रॉब्लेम्स असतील तर ते एकमेकांशी बोलून शि ते मिटवण्याचा प्रयत्न करा. अजिबात पॉझिटिव्ह राहू नका. तुमच्या पार्टनरला पण थोडीशी स्पेस द्यायला तुम्ही शिका. जे तुम्ही म्हणतात तसंच त्यांनी वागावं हे साफ चुकीचं आहे. तर या एका गोष्टीची काळजी तुम्हाला ह्या महिन्यामध्ये घ्यावी लागणार आहे. रिलेशनशिप रिलेशनदृष्ट्या म्हणा किंवा एखाद्या नवीन ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी खूपच चांगला असा हा महिना आहे. नवीन ठिकाणी तुम्ही ॲडमिशनसाठी प्रयत्न करत होतात तर नक्कीच तुम्हाला मिळून जाईल किंवा नवीन क्षेत्रामध्ये तुम्ही अभ्यासा शिक्षणासाठी प्रयत्न करत होतात तर अगदी मनाप्रमाणे तुम्हाला परिणाम मिळून जातील. जे कोणी खेळाडू व्यक्ती असतील तर त्यांना पण त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रगतीच मिळणार आहे, कारण कष्ट परिश्रम खूप केल्यामुळे तुम्हाला अगदी मनाप्रमाणे यश मिळून जाईल. वडिलोपार्जित जे काही धन आहे किंवा त्याच्या संदर्भात तुम्ही जर काही काम करत असणार आहात किंवा काही एखादी कोर्टात केस वगैरे चालू आहे तर ते तुम्हाला तुमच्या साईडनी किंवा तुम्हाला मिळवण्यासाठी अजून खूप कष्ट करावे लागतील, अजून तुम्हाला झिजावं लागेल, भरपूर परिश्रम करावे लागणार आहे, मग मग कुठे तुम्हाला मनासारखे परिणाम मिळतील. सोबतच एखाद्या ठिकाणी त्या प्रॉपर्टी संदर्भात पण तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स आले किंवा भांडणं जर सुरू झाली तर तुम्हाला कोर्टाची पायरी पण चढावी लागू शकते, ही पण एक शक्यता इथे आहे, या महिन्यामध्ये होऊ शकते. सध्या तरी तुम्हाला करमणुकीमध्ये वेळ वाया घालणं हे खूप चुकीचं आहे, कारण आपल्यासाठी शनीची धैया सुरू झालेली आहे आणि करमणूक किंवा आळस याच्यामध्ये जर आपण वेळ वाया घालवत बसलो तर आपलं नुकसान होणार हे मात्र नक्कीच आहे. सोबतच नवनवीन संकटांचा तुम्हाला सामना करावा लागू शकतो. अचानक काही नवीन संकटे तुमच्या सामोरे येतील. सोबतच एखाद्या ठिकाणी कर्ज घेऊ शकता, कारण खर्च पण खूप वाढणार आहे. अचानक काही खर्च वाढतील किंवा हॉस्पिटल संदर्भात म्हणा किंवा जे तुम्ही अनप्लॅन्ड काही खर्च होते तर ते पण तुमच्यावर बोजा वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुम्हाला एखाद्या ठिकाणी कर्ज पण घ्यावे लागू शकते. स्वास्थ्याची पण खूप काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला ह्या महिन्यामध्ये. तुमचं जे काही समाजामध्ये एक मान सन्मान आहे, एक प्रतिष्ठा आहे, ती जपण्याकडे लक्ष द्या, कारण तुमच्या एखाद्या अशा हरकतीमुळे म्हणा किंवा तुमच्या बोलण्यामुळे म्हणा त्या मानसन्मानामध्ये प्रतिष्ठेमध्ये एक डाग लागू शकतो असं म्हणायला हरकत नाही. किंवा एखादं तुम एकूण सांगण्याचा अर्थ म्हणजे तुम्हाला तुमच्या मानसन्मानाची आणि प्रतिष्ठेची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. जे कोणी व्यक्ती राजकारणामध्ये असतील तर त्यांना त्यांचे निर्णय जपून घ्यावे लागणार आहेत या महिन्यापुरते, कारण त्या निर्णयामुळे तुम्ही धोक्यात पण येऊ शकता किंवा तुमचेच स्वतःचे नुकसान येऊ शकते. मग कोणताही निर्णय घेणार असाल तर खूप विचार करा, आजूबाजूच्या परिस्थितीचा पण विचार करा, आढावा घ्या आणि मगच तुम्ही निर्णय घ्या. ह्या महिन्यामध्ये तुमच्या हातून एखादं सामाजिक कार्य पण घडू शकणार आहे. तुम्ही एखाद्या सामाजिक कार्यक्रमामध्ये भाग घ्याल आणि तिथेही तुम्हाला यश मिळेल, कारण तिथे तुम्ही कष्ट करणार आहात, भरपूर परिश्रम करणार आहात, मग त्यामुळे तुमचं एक वेगळंच पैलू किंवा वेगळंच एक व्यक्तिमत्व उजाळून निघेल. आळस तुम्ही कम्प्लिटली सोडायला हवा आहे. आज ठीक आहे, आज नाही उद्या करूयात काम, जर तुम्ही असं जर म्हणत बसलात तर कधीच ते काम पूर्ण होणार नाही. म्हणून ज्या वेळेस त्यावेळेस ते काम करून टाका. आळसला आळसाला जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्थान दिलं, दैनंदिन जीवनामध्ये स्थान दिलं तर मग तुमचं नुकसान होण्यापासून कुणीच वाचवणार नाही. अचानकपणे काही नवीन मित्र किंवा नवीन मैत्री होईल किंवा नवीन मित्रांच्या ओळखी होतील आणि त्याचा तुम्ही नक्कीच तुमच्या करिअरमध्ये म्हणा फायदा घेऊ शकता किंवा तुमच्या व्यवसायामध्ये फायदा घेऊ शकता किंवा त्यांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला भरपूर काही लाभ पण मिळू शकतील ह्या महिन्यामध्ये. सोबतच नोकरी करणाऱ्यांना तिथे पद वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या कष्टाचं चीज झाल्यासारखे तुम्हाला तिथे प्रमोशन होणार आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असणार आहात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी तर भरपूर प्रगतीचा मार्ग खुला आहे म्हणायला हरकत नाही. तुम्हाला नवनवीन संधी प्राप्त होऊन जातील, कारण शनी जे आहेत ते काही नेहमी आपली परीक्षाच बघतात असं नाही, तर ते आपल्याला संधी पण देत असतात. आपल्याला स्वतःला सिद्ध करून दाखवण्याच्या वेगवेगळ्या संधी त्या देत असतात. मग आपण व्यवसायामध्ये पण आपण ती संधी कोणती आहे, कशी आहे ती ओळखून घ्यायचं आणि त्याप्रमाणे आपण त्याचा जर फायदा घेतला तर नक्कीच यश आपल्याला मिळू शकेल. विद्यार्थी वर्गाला मात्र खूपच मनासारखा हा महिना असणार आहे. तुम्हाला मनाप्रमाणे ॲडमिशन मिळून जाईल, मनाप्रमाणे यश मिळून जाईल. एखादी जर स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर तिथे पण तुम्ही सफलच राहणार आहात. सोबतच भरपूर जबाबदाऱ्या वाढणार आहेत तुमच्या तुमच्यावर ह्या महिन्यामध्ये. मग ते घरामध्ये असो, घराबाहेर असो, व्यवसायामध्ये असो, प्रोफेशनमध्ये असो, वेगवेगळ्या प्रकारच्या नवनवीन जबाबदाऱ्या तुमच्या अंगावर पडणार आहेत. तर घाबरू नका, ते पण तुम तुम्ही पारच कराल. खूप कष्ट करावे लागणार आहे, तुमच्याकडून भरपूर कष्ट करून घेतले जाणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहा. तुमच्या जोडीदारासोबत म्हटल्याप्रमाणे थोडंसं शांततेने राहण्याचा प्रयत्न करा. त्यांचं पण म्हणणं ऐका, त्यांचं मत ऐका, ते काय सांगत आहेत. कधी कधी आपल्याला त्याचा इनडायरेक्टली फायदा होत असतो, तर त्या गोष्टीची थोडी काळजी घ्या, नाही तर जोडीदार तुमच्यावर नाराज पण होऊ शकतो, अबोला पण धरू शकतो. आर्थिक ताण थोडंसं राहणार आहे ह्या महिन्यामध्ये, कारण खर्च वाढतील आणि मग ह्यामधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागतील. मग ह्या सगळ्याचं सांगड घालूस तर तुम्हाला थोडंसं आर्थिक ताण राहील. मग त्या ताणाचा परिणाम तुमच्या मानसिक ताणावर होईल. मानसिक ताण वाढले की मग आपोआपच तुमचं शारीरिक पण ताण वाढण्याची शक्यता आहे. मग इथं स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता दिसत आहे. मग इथं तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. सोबतच वास्तूबाबत तुम्ही एखादा निर्णय घेऊ शकता. तुमच्या घरी तुमचं वास्तू आहे त्याचा डागडुजी म्हणा किंवा काही दुरुस्ती करायची आहे ते निर्णय घेऊ शकता, किंवा वास्तू विक्रीबाबत काही व्यवहार करू शकता, किंवा एखादी नवीन वास्तू पण विकत घेऊ शकता. मग ह्या सगळ्या वास्तूबाबतचे निर्णय तुम्ही ह्या महिन्यामध्ये घेण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच ह्या महि एकंदरीतच जर पाहिला तर हा महिना काही रीतीने चांगला आहे किंवा काही रीतीने मनासारखा नाही आहे, परंतु आपल्यालाच स सर्व परिस्थितीचा सामना करायचा आहे, कष्ट करायचा आहे, परिश्रम करायचा आहे. तुमच्यासाठी या महिन्यातील शुभ अंक हा एक असणार आहे आणि शुभ रंग हा पिवळा असणार आहे. आणि तुम्हाला जर भर बरोबर आहे, आता तुमच्यावर हा शनीची ढय्या सुरू आहे म्हटल्यावर थोडंसं तुम्हाला शनी महाराजांना प्रसन्न करावे लागणार आहे आणि त्यामुळं तुम्ही हनुमान चालिसाचं पाठ पठण दररोजच्या दररोज करणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते थोडंसं कमी होण्याचा प्रयत्न होईल आणि तुम्हाला योग्य दिशा पण मिळू मिळून जाईल. एकंदरीतच जर पाहिला तर सर्व अर्थाने सर्व प्रकारे भरलेला हा महिना आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा. आणि आज मी तुम्हाला जे काही सिंह राशीबद्दल सांगितलेलं आहे ते तुम्हाला कसं वाटलं लगेचच तुम्ही मला कमेंट करा, आवडली की नाही, किंवा त्या माहितीमध्ये जर तुम्हाला काही मला अजून प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता, कमेंट करू शकता. माझ्या चॅनलला लाईक करा, शे शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे मी नवीन माहिती लगेच तुम्हाला कळून जाईल की मी नवीन कोणती माहिती सांगितलेली आहे. ओके, तर स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.